नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय ग्रामसेवक भरती स्पेशल लेक्चर बघतोय या ठिकाणी आपण आधुनिक भारताचा इतिहास. हा तुम्हाला जी केच्या सिलेबसमधला एक महत्त्वाचा पार्ट आहे ग्रामसेवकसाठी. आता तुमच्यातले काही मित्र आरोग्य भरतीचा पेपर देत असेल त्यांनाही जी के अंतर्गत हे कामाला येईल. पुढे पोलीस भरतीचे पेपर असतील त्यांनासुद्धा, म्हणजे सरळ सेवेच्या सगळ्या परीक्षांसाठी जी के अंतर्गत या ठिकाणी हे प्रश्न महत्त्वाचे असणार आहे. पहिला प्रश्न आहे, छपाई यंत्राचा शोध टिंबटिंबच्या सुमारास लागला. पंधराशे वीस, चौदाशे पन्नास, सोळाशे तीस, सतराशे पन्नास. मग छपाई यंत्र आहे, कधी शोध लागतो आहे? चौदाशे पन्नास. आता शोध कोणी लावला हा प्रश्न आहे आणि हा आपण घेतलेला आहे. मी तुम्हाला जी स्टेट बोर्डची सिरीज घेतलेली आहे, डिजिटल सिरीज, त्यामध्ये तुम्हाला हा प्रश्न दिसेल. पुढे लिओनार्डो the Vinci या तज्ज्ञामध्ये कोणकोणते गुण दिसून येतात? बघा, एक अत्यंत महत्त्वाचं इतिहासातलं नाव लिओनार्डो the Vinci. खगोलशास्त्रज्ञ, स्थापत्यकार, अभियंता, शिल्पकार, संगीताची जाण असणारा. बघा, लिओनार्डो the विन्सो हा विन्सी हा खगोलशास्त्रज्ञ, स्थापत्यकार, अभियंता, शिल्पकार, संगीतची जाण असणारा सगळाच होता. अष्टपैलू जे म्हणतो ना आपण, ते यामध्ये आपल्याला दिसत आहेत गुण. मध्ययुगीन युरोपमध्ये सुधारणा व्हायला सुरुवात झाली त्यावेळी युरोपवर कशाचा पगडा होता? बघा, मध्ययुगीन युरोपमध्ये सुधारणा व्हायची आहे. समाजवाद, जात, पैसा, धर्म. मध्ययुगीन युरोप आहे, सुधारणा होण्याची वेळेस धर्माचा पगडा या ठिकाणी आपण बघतोय की जो युरोपवर होता. ऑटोमन तुर्कांनी कॉन्स्टँटिनोपल हे शहर, इस्तंबूल आपण ज्याला म्हणतोय, ते कधी जिंकून घेतलं? पंधराशे पन्नास, चौदाशे त्रेपन्न, सतराशे पन्नास, सोळाशे त्रेपन्न. फार मोठी घटना आहे ही. इथून भारताचा इतिहास याला कलाटणी लागते. चौदाशे त्रेपन्नमध्ये हे तुर्क कॉन्स्टँटिनोपल जिंकून घेत आहेत. याच्यामुळे काय झालं माहिती का, जे भूमार्ग होते ना ते भूमार्ग बऱ्यापैकी त्यावर म्हणजे बंद झाले. त्यामुळे सागरी मार्गांचा शोध घेण्यास सुरुवात झाली आणि तिथून बऱ्याचशा नवीन गोष्टींचा शोध लागतो आहे, हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. खुशकीचा मार्ग कशाला म्हणतो आम्ही? भूमार्ग, जलमार्ग, हवाई मार्ग, समुद्राखालचा मार्ग. खुशकीचा म्हणजे भूमीवरचे मार्ग, हे जे आपण बघितलं ना वरचं, कॉन्स्टँटिनोपल हे शहर जिंकलं तेव्हा ते खुशकीचे मार्ग, त्यावर बरेचसे बंधनं आले, त्यांचा ताबा त्या ठिकाणी झाला. त्यामुळे मग व्यापार करायचा आहे, सागरी मार्ग शोधण्याचा प्रयत्न झाला आणि मग भारताच्या शोधामध्ये आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत हा बार्थोलोम्यू डायस हा खलाशी पोहोचला. तो कोणत्या देशाचा होता? भारताच्या शोधात निघालेला. फ्रेंच, अमेरिकी, पोर्तुगीज, ब्रिटिश. मित्रांनो, तो पोर्तुगीज खलाशी आहे बार्थोलोम्यू डायस. पुढे पहिल्या पृथ्वी प्रदक्षिणेला कधी सुरुवात झाली? पहिली पृथ्वी प्रदक्षिणा सतराशे एक्क्याण्णव, पंधराशे एक्कावन्न, पंधराशे एक्क्याण्णव, अठराशे पन्नास.
कधी? पहिली पृथ्वी प्रदक्षिणा पंधराशे एक्क्याण्णवमध्ये सुरू होते आहे. चौदाशे ब्याण्णव आहे. कोलंबस टिंबटिंब देशाच्या मदतीने भारताच्या समुद्र शिपारीवर निघतोय. कोलंबसला कोणत्या देशाची मदत? चौदाशे ब्याण्णवमध्ये अमेरिका, स्पेन, इंग्लंड, जर्मनी. आठ नंबरचा प्रश्न आहे. आणि यस, स्पेनच्या मदतीने तो भारताच्या समुद्र सफारीवर निघतोय. आता कोणत्या जहाजाद्वारे तो निघतोय? बघा, कोलंबस जेव्हा समुद्र सफारी करायला निघतोय ना, सांता मारिया, मदरशिप, नीना, पेंटा, कोणकोणती जहाजं त्याच्याकडे आहेत? सांता मारिया नावाचं जहाज त्याच्याकडे आहे, नीना जहाज आहे, पेंटा आहे, मदरशिप नाही आहे. बघा, थोडा डीपमधला प्रश्न आहे. भारतात पोहोचणारा पहिला युरोपियन खलासी, पहिला युरोपियन म्हटलेलो आहे. Ferdinand Magellan, Warren Buffett, Vasco da Gama, Columbus. Vasco da Gama भारतात पोहोचणारा पहिला युरोपियन खलासी अमेरिगो व्हेस्पुसी. या खलाशीच्या नावाने अमेरिका असं नाव पडलं. मग हा अमेरिगो कोणत्या देशाचा होता? Germany, France, Portugal, Italy. Amerigo Vespucci कोणत्या देशाचा आहे? हा इटलीचा खलासी आहे, ज्याच्यावरून ते अमेरिका नाव पडतंय. जलमार्गाने कोलंबस समुद्र शिपा सफारीवर निघाला. सांता मारिया, नीना आणि पेंटा ही तीन जहाजं त्याच्याकडे होती. तो कोणत्या दिशेने निघाला होता? बघा त्याची दिशा, प्रवासाची दिशा, उत्तर, पूर्व, पश्चिम, दक्षिण. कुणीकडे चाललाय तो? इकडे चाललाय तो, पूर्वेकडे चाललाय तो. कोलंबस जगातील पहिली पृथ्वी प्रदक्षिणा कोणी पूर्ण केली? प्रश्न यापूर्वी सुद्धा येऊन गेला हा सरळ सेवेच्या एक्झामला. जगातील पहिली पृथ्वी प्रदक्षिणा Ferdinand Magellan, Martin Luther King, Amerigo Vespucci, Bartholomew Dias. तेरा नंबरचा प्रश्न आहे. फर्डिनांड मॅगेलन, पहिली पृथ्वी प्रदक्षिणा. अमेरिका खंडाच्या शोधानंतर सोळाशे तीन ते सतराशे त्र्याहत्तरपर्यंत इंग्रजांच्या टिंबटिंब वसाहती उत्तर अमेरिकेमध्ये स्थापन झाल्या. उत्तर अमेरिकेमध्ये किती वसाहती? सोळाशे सात ते सतराशे त्र्याहत्तरपर्यंत. बघा प्रश्न भारी आहे. इंग्रजांच्या तेरा वसाहती या ठिकाणी स्थापन होत आहेत अमेरिका खंडाच्या शोधानंतर. बोस्टन टी पार्टी घटना केव्हा घडते? सतराशे त्र्याहत्तर, सत्तर, त्र्याऐंशी की अठराशे त्र्याहत्तर? बोस्टन टी पार्टी नेमकी काय घटना होती हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. पंधरा नंबरचा प्रश्न आहे. सोळा डिसेंबर सतराशे त्र्याहत्तरची घटना आहे. अमेरिकन स्वातंत्र्य संग्रामामध्ये वसाहतीच्या सैन्याचं नेतृत्व कोण करत आहे? अमेरिकन स्वातंत्र्य संग्राम आहे. Thomas Jefferson, Montesquieu, George Washington, Voltaire.
अमेरिकेचं स्वातंत्र्य संग्राम. वसाहतीच्या सैन्याचं नेतृत्व जॉर्ज वॉशिंग्टनने केलेलं आहे. अमेरिकन स्वातंत्र्य लढ्यामध्ये अमेरिकेला टिंबटिंब आणि टिंबटिंब या देशांनी मदत केली. बघा, अमेरिकेचा स्वातंत्र्य लढा आहे. Italy, Germany, Japan, Malaysia, England, France, France, Spain. सतरा नंबरचा प्रश्न आहे, फ्रान्स आणि स्पेन या ठिकाणी मदत करतायत. अमेरिका प्रजासत्ताक संघराज्य बनले, त्यानंतर अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष म्हणून कोणाची निवड आहे? Thomas Jefferson, George Yule, George Washington, Abraham Lincoln. अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष सगळ्यांना माहीत असलेच पाहिजे, जॉर्ज वॉशिंग्टन. कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ हे शासन यंत्रणेचे घटक हे एकमेकांपासून स्वतंत्र असावेत असा सत्ता विभाजनाचा सिद्धांत खरा म्हणजे तो भारतातही लागू येतो. आपण कलम पन्नास आपल्याला माहिती आहे की न्यायमंडळ आणि कार्यकारी मंडळ यांची एकमेकांपासून फारकत घेतली पाहिजे, पण हा सिद्धांत मांडला कोणी? मॉन्टेस्क्यू रू Montesquieu, Rousseau, Jefferson, Martin Luther King. कोणाचा आहे हा सत्ता विभाजनाचा सिद्धांत? हा मॉन्टेस्क्यूने मांडलेला आहे. फ्रान्समध्ये घडून आलेला राजकीय व सामाजिक बदल म्हणजे फ्रेंच राज्यक्रांती असून याचा संपूर्ण जगावर प्रभाव पडला. ही राज्यक्रांती कोणत्या काळात घडली? फ्रेंच राज्यक्रांती, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व. सतराशे एकोणनव्वद ते सतराशे नव्याण्णव, सोळाशे नव्वद ते सतराशे ऐंशी, सतराशे नव्याण्णव ते अठराशे नव्वद, सतराशे एकोणनव्वद ते सतराशे नव्वद. वीस नंबरचा प्रश्न आहे, सतराशे एकोणनव्वद ते सतराशे नव्याण्णव या कालखंडामध्ये फ्रेंच राज्यक्रांती घडते आहे. आता फ्रेंच राज्यक्रांतीचा उद्गाता आम्ही कोणाला म्हणतोय? सोळावा Louis, Voltaire, Rousseau, Ferdinand Magellan. French राज्यक्रांतीचा उद्गाता मित्रांनो रुसो हा फ्रेंच राज्यक्रांतीचा उद्गाता आहे. अमेरिकेचं संघराज्य स्थापन होऊन अमेरिकेचे संयुक्त संस्थाने नावाचा देश उदयाला आला. बघा, यू एस ए असं आपण त्याला म्हणतो. कधी या देशाची स्थापना कधीची आहे? सतराशे ऐंशी, एकोणनव्वद, पासष्ट, सतराशे नव्याण्णव, सतराशे एकोणनव्वदला या ठिकाणी हा यू एस ए नावाचा देश तयार होतोय. फ्रान्समधील संतप्त जमाव आहे राजेशाही आणि अन्यायाचे प्रतीक असलेल्या बॅस्टिलच्या तुरुंगावर सतराशे एकोणनव्वदमध्ये हल्ला करतोय आणि सतराशे त्र्याण्णवमध्ये त्या राजाचा शिरच्छेदच होतोय. बघा, राजाचाच कार्यक्रम कोणता? चौदावा, सोळावा, दहावा, पंधरावा लुई आहे. कोणत्या लुईचा? तर सोळावा लुई याचा फ्रान्समध्ये शिरच्छेद होतोय. म्हणजे राजा जरी खूप पॉवरफुल असेल पण त्याची जर आती झाली तर त्याची माती होते, हे आपल्याला कळतंय इतिहासातून. औद्योगिक क्रांतीतील एका देशाचा वाटा एवढा प्रचंड होता की त्यामुळे त्या देशाला जगाचा कारखाना म्हटले जाऊ लागले. तो देश कोणता? जगाचा कारखाना. औद्योगिकरणासंदर्भात America, Germany, Russia, England. England नावाचा तो देश होता, जगाचा कारखाना म्हणून ओळखला जाऊ लागला. फ्रेंच राज्यक्रांती दरम्यान रुसोने एक ग्रंथ मांडला ज्यामध्ये सार्वभौमत्वाचा सिद्धांत मांडलाय. कोणाचा आहे?
ते ग्रंथ रुसोचा आहे. सार्वजनिक धर्म, समाज आणि फ्रेंच लोक, सामाजिक करार, समानता आणि स्वातंत्र्य, सार्वभौमत्व, आमच्या देशावर आमचंच सरकार, बस मध्ये कोणी लुडबुड करणार नाही. सामाजिक करार नावाचा ग्रंथ आहे. आमचा देशही त्याला फॉलो करतोय त्या सूत्राला. सुरत येथे इंग्रजांनी पहिली वखार स्थापन केली सोळाशे, सोळाशे पाच, सोळाशे पंधरा, सोळाशे तेरा. सव्वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सोळाशे तेरामध्ये इंग्रजांची पहिली वखार सुरतला स्थापन होते. योग्य जोड्या जुळवा. फ्रेंच, डच, पोर्तुगीज, इंग्रज. पहिला मुद्दा तुम्हाला पी डी ई एफ माहिती आहे का? P D E F shortcut माहीत असेल तर तुमचं काम सोपं झालं. तुम्हाला माहिती आहे की पोर्तुगीज सगळ्यात आधी आले, मग इथे सगळ्यात आधीचं वर्ष कोणतं आहे? पंधराशे पाच. दोन नंबरला डच आले पंधराशे पंच्याण्णव. तीन नंबरला इंग्रज आले सोळाशे बारा आणि फ्रेंच आले सोळाशे चौसष्ट. बघा प्रश्न भारी आहे आणि जोडी तुमची ही लागते. इंग्रज सोळाशे बारा, फ्रेंच सोळाशे चौसष्ट. मित्रांनो, ग्रामसेवक भरतीची विजयीभव बॅच आहे. Abhyas Katta ॲपवर जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. त्या ठिकाणी नोट्स आहेत, टेस्ट पेपर आहे, लाईव्ह सेशन आहे आणि पुढच्या पोलीस भरती, आरोग्य भरती, इतर सरळसेवेची एक्झाम आणि कंबाईनची एक्झामचे सुद्धा कोर्सेस त्या ठिकाणी आहेत. इंग्रज व फ्रेंच यांच्या दरम्यान सतराशे सेहेचाळीस ते सतराशे त्रेसष्ट दरम्यान जे युद्ध झाले त्यांना आम्ही काय म्हणतोय? फ्रेंच, नवाब, कर्नाटक, मद्रास युद्ध. कोणती युद्ध म्हणून ओळखतो? शेवटचं ते वांदिवादचे युद्ध त्या ठिकाणी होतं, त्याने त्याचा शेवट झाला आहे. ती कर्नाटक युद्ध आहेत. भारतात ब्रिटिशांची ईस्ट इंडिया कंपनी स्थापन करण्यासाठी कोणी व्यापारी सनद दिली? राणी एलिझाबेथ, राणी व्हिक्टोरिया, राणी मारिया, राणी मार्गारेट. बघा, ईस्ट इंडिया कंपनी स्थापन करायची आहे, व्यापारी सनद राणी एलिझाबेथ देते आहे. बंगालमध्ये नवाब टिंबटिंब याच्या मृत्यूनंतर त्याचा नातू सिराज उद्दौला नवाब बनतोय. चिंकलीज खान, अलीवर्दी खान, मीर जाफर, मीर कासिम. हा जो सिराज उद्दौला आहे याचा आजोबा कोण? तो अलीवर्दी खान. प्लासीच्या लढाईने भारतामध्ये इंग्रजी सत्तेचा पाया घातला. ही प्लासीची लढाई कधी झाली? बरं, ही कोणत्या राज्यात झाली? तारीख तर माहीतच पाहिजे. तेवीस जुलै सतराशे सत्तावन्न की तेवीस जून सतराशे सत्तावन्न. तेवीस जून सतराशे सत्तावन्न ही तारीख आहे. प्लासीची लढाई. फ्रेंच वसाहती भारतात काही ठिकाणी होत्या, परंतु फ्रेंचांचं प्रमुख केंद्र एक होतं ते म्हणजे मद्रास, पॉंडिचेरी, सुरत, गोवा. फ्रेंचांचं प्रमुख केंद्र कोणतं होतं? मित्रांनो, पॉंडिचेरी हे फ्रेंचांचं प्रमुख केंद्र आहे, माहीत असलं पाहिजे. बंगालचा नवाब मीर जाफर याला ब्रिटिशांनी नवाब पदावरून काढून टाकलं. कारण काय? मीर जाफरला का काढलं? स्वतःचे नियम सुरू केले, पैशाची मागणी पूर्ण करू शकत नव्हता तो इंग्रजांच्या. इंग्रजाविरुद्ध त्याने उठाव करण्याचं ठरवला, राजधानी हलवली. उत्तर आलं पाहिजे हा प्रश्नाचं या.
तो इंग्रजांची पैशाची मागणी पूर्ण करू शकत नव्हता मीर जाफर. बक्सारची लढाई कोणत्या दिवशी झाली आणि इंग्रजांचा विजय होतोय? पाया पक्का केला या लढाईने. सतराशे चौसष्ट, पण तारीख बावीस ऑक्टोबर, दोन ऑक्टोबर, तेवीस जून, चोवीस जुलै. बावीस ऑक्टोबर सतराशे चौसष्टला बक्सारची लढाई होते, इंग्रजांचा विजय होतोय. इंग्रजांसोबत असताना टिपू सुलतान धारातीर्थी पडतो आहे. कुठलची लढाई आहे टिपू सुलतानला धारातीर्थी पडण्यास भाग पाडणारी? म्हैसूर, गोवळकोंडा, बेंगळुरू आणि श्रीरंगपट्टणम. पस्तीस नंबरचा प्रश्न आहे. टिपू सुलतान श्रीरंगपट्टणमच्या लढाईमध्ये धारातीर्थी पडतो आहे. प्रथम इंग्रज मराठा युद्धामध्ये मराठ्यांची सरशी होऊन टिंबटिंबमध्ये सालबाईचा तह होऊन युद्ध समाप्त झाले. सतराशे ब्याऐंशी, अठराशे ब्याऐंशी, सतराशे अठ्याहत्तर, सतराशे चौऱ्याऐंशी सालबाईचा तह. इंग्रज मराठ्यांमध्ये तीन युद्ध झाले, तुम्हाला माहिती. हे सतराशे ब्याऐंशीचं ही पहिलं जे युद्ध आहे ना ते संपवण्यासाठी हा तह आहे. इंग्रज म्हैसूर संघर्ष म्हणजे टिंबटिंब काळामध्ये हैदर अली आणि टिपू सुलतान यांची झालेली इंग्रजांसोबतची लढाई. हैदर अली आणि टिपू सुलतानची इंग्रजांसोबत झालेली लढाई कधीची? इंग्रज म्हैसूर संघर्ष आपण म्हणतोय कधीपासून कधीपर्यंत चाललाय? सतराशे चौसष्ट ते नव्याण्णव, साठ ते ब्या अठराशे दोन, पन्नास ते नव्याण्णव, अठराशे दोन ते अठरा. टिपू सुलतान आणि हैदर अली इंग्रजांसोबत लढतायत सतराशे चौसष्ट ते सतराशे नव्याण्णव. सतराशे नव्याण्णवला शेवट आहे आणि ते ठिकाण तुम्हाला माहिती आहे, श्रीरंगपट्टणम. इंग्रजांच्या सत्ता विस्ताराला लगाम घालण्यासाठी झालेल्या बक्सारच्या लढाईमध्ये इंग्रजांनीच विजय मिळवला होता. मग बक्सारच्या लढाईनंतर एक तह झाला. अहमदाबाद, आग्रा, अलाहाबाद की हैदराबाद, कोणता तह होतो आहे? अलाहाबादचा तह होतो आहे बक्सारच्या लढाईनंतर. दुसऱ्या बाजीराव पेशव्याने लॉर्ड वेलस्लीची तैनाती फौज स्वीकारली. टिंबटिंबमध्ये त्या ठिकाणी आपण बघतोय एकतीस डिसेंबर अठराशे दोनचा तो तह होता ज्यामध्ये ही तैनाती फौज आहे लॉर्ड वेलस्लीची आहे. दुसरा बाजीराव पेशवा स्वीकारतो आणि मराठा साम्राज्यच लयात जाते, तो वसईचा तह. दुहेरी शासन व्यवस्था म्हणजे महसूल गोळा करण्याचे अधिकार कंपनीकडे असतील. बघा, महसूल कोण गोळा करणार? कंपनी. शांतता आणि सुव्यवस्था कोण राखणार? नवाब. ही व्यवस्था रॉबर्ट क्लाईव्ह यांनी सुरू केली. कधी सुरू केली? अठराशे अठरा, अठरा सोळाशे ऐंशी, सतराशे सत्तावन्न, सतराशे पासष्ट. सतराशे पासष्टमध्ये ही व्यवस्था रॉबर्ट क्लाईव्हने सुरू केली होती. दुहेरी शासन व्यवस्था आपल्याला माहीत असली पाहिजे. मित्रांनो, आरोग्यसेवक आरोग्य सेविकेची फास्ट ट्रॅक बॅच चालू आहे. Abhyas Katta ॲप आहे, डाउनलोड करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. व्हिडिओ आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.